आज आपण आणखी एका नवीन शाळेत आलेलो आहेत. या शाळेचं खास वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे पाथरी तालुक्यातला असे एक गाव आहे ज्या गावामध्ये सगळ्यात जास्त नोकरदार वर्ग आहे. क्लास थ्री पासून ते फर्स्ट क्लास पर्यंत, क्लास वनच्या पोस्ट पर्यंत जे सगळ्यात जास्त अधिकारी ज्या गावचे आहेत त्या गावची जिल्हा परिषदची एक शाळा आहे. त्या गावची जिल्हा परिषद शाळा नेमकी आहे कशी हे पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. तर ही शाळा आहे अं, रेणापूर अं, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रेणापूर या ठिकाणची पाथरी तालुक्यातली अतिशय सुंदर अशी ही शाळा आहे. या शाळेचे नेमके काय काय वैशिष्ट्य आहेत हे पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शाळेचं खास वैशिष्ट्य आहे ही शाळा मुख्यमंत्री माझी शाळा स्वच्छ शाळा या अभियानामध्ये तालुक्यातून प्रथम क्रमांक मिळवलेली ही शाळा आहे. तर ही शाळा नेमकी आहे कशी, गावकऱ्याच्या सहकार्यानं, शालेय व्यव- व्यवस्थापन समितीच्या सहकार्याने आणि गावातले जे अधिकारी पदाधिकारी आहेत यांच्या सहकार्याने एखादी जिल्हा परिषदची शाळा कशा पद्धतीने तयार होऊ शकते याचं एक उत्तम उदाहरण बघायचं म्हणजे आपल्याला ही जिल्हा परिषदची प्राथमिक शाळा रेणापूर या ठिकाणची शाळा बघायची आहे. चला तर आपण ती शाळा कशी आहे ती बघूया. चला तर आपण आता शाळेच्या आतमध्ये प्रवेश करत आहोत. पहा, सुरुवातच आपण पाहू शकतो शाळेची. शाळेला हे सगळीकडून कंपाऊंड वॉल आपल्याला बघायला मिळत आहे आणि प्रशस्त असं हे गेट शाळेसाठी प्रवेशद्वार या ठिकाणी तयार केलेलं आहे. रंगरंगोटी बाहेर सुद्धा पाहू शकतो आपण कंपाऊंड वॉलवर. ही रेणापूर या ठिकाणची जिल्हा परिषदची प्राथमिक शाळा आहे. चला तर आपण आतमध्ये प्रवेश करत आहोत. आ बा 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 बा. बघा, समोरून आपण या शाळेचं चित्र दिसत आहोत आणि कशा पद्धतीची मनमोहक अशी शाळा आपल्याला बघायला मिळत आहे. शाळेची इमारत आणि विद्यार्थ्यांसाठी तयार केलेले सभा मंडप हे आपल्याला या शाळेच्या सौंदर्यात जास्तीची भर घालत आहेत. अं, तर आणखी शाळेमध्ये नेमक्या कोणकोणत्या पद्धतीच्या सुविधा आहेत ते आपल्याला बघायचं आहे. शाळेच्या गेटच्या आतमध्ये आलो की आपल्याला सुरुवातीलाच या ठिकाणी पहा बूट चप्पल स्टँड विद्यार्थ्यांसाठी या शाळेने या ठिकाणी तयार केलेलं आहे. पहा, आपल्याला हे बघायला मिळत आहे. म्हणजे अं, शाळेमध्ये स्वच्छतेचं पालन कशा पद्धतीने केलं जातं याचं एक महत्वाचं उदाहरण आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. आणि आपण शाळेचा असा सगळीकडचा परिसर पाहत आहोत. पहा, अतिशय सुंदर आणि मनमोहक शाळा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. आणि खास महत्वाचं वैशिष्ट्य आता बघायचं आहे या शाळे शाळेने केलेलं वृक्षारोपण, झाडांची संख्या या शाळेमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. आणि या ठिकाणीच आपल्याला पहा गेटच्या बाजूलाच छोटेखानीची परसबाग या शाळेनं तयार केलेली दिसत आहे. पहा, अतिशय सुंदर अशी परसबाग आहे. समोर आपल्याला मुलांसाठीच स्वतंत्र स्वच्छतागृह बघायला मिळत आहे. कंपाऊंड वॉल बघत आहोत. आपल्याला सगळ्या बारीक बारीक गोष्टी आपल्याला या शाळेच्या बघायच्या आहेत. कारण ही शाळा सुंदर का आहे, कारण एवढी सुंदर आहे यासाठी या शाळेनं तालुक्यातून मुख्यमंत्री माझी शाळा स्वच्छ शाळा या अभियानामध्ये तालुक्यातून प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. त्याच संदर्भामध्ये आपण बघत बघतो पहा, शाळेच्या झाडांची बगीच्यांची देखरेख करण्यासाठी स्वतंत्र एक व्यक्ती या ठिकाणी सतत कार्यरत असतो. पहा, ते सध्या काम सुद्धा आपण पाहत आहोत. आणि शाळेची कंपाऊंड वॉल पाहत आहोत आपण कशा पद्धतीची आहे.
सगळ्या शाळेचे कंपाऊंड वॉल जी आहे सगळ्या बोलक्या भिंती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. आणि त्याचं खास आकर्षण शाळेच्या कंपाऊंड वॉलच्या आतमध्ये आपल्याला झाडांची संख्या दिसत आहे. पहा, भरपूर असे झाड आहेत. याचं एक वैशिष्ट्य खास आहे. मी सरांना एक वाक्य विचारलं की सर, नेमके शाळेमध्ये एवढे झाडं आहेत आपले, याचं कारण काय आहे किंवा मग हे स्वतः तुम्ही केलेलं आहे का? त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आमच्या गावचे ग्रामस्थ इतके जागरूक आहेत, ते नऊ तरुणांच्या प्रत्येक वाढदिवसाला शाळेमध्ये एक वृक्ष लावतात, एक झाड देणगी म्हणून देतात. त्याचाच फायदा म्हणजे या शाळेमध्ये एकूण झाडांची संख्या पाचशे आहे. म्हणजे प्रत्येक नवयुवकाच्या वाढदिवसासाठी ते एका ठिकाणी एक झाड दिलं जातं. अशी मिळून या शाळेची सगळी संख्या आहे पाचशे. विशेष म्हणजे या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना सकाळचा परिपाठ घेण्यासाठीचे सभा मंडप अतिशय सुंदर आणि स्वच्छतेचं महत्व काय आहे त्याच्यासाठी कचरा कुंडी व्यवस्थापन कशा पद्धतीचं आहे पहा. विद्यार्थ्या विद्यार्थ्यांना सुद्धा स्वच्छता पाळली पाहिजे, कचरा कुंडीचं काय महत्व असते ते, ते विद्यार्थ्यांना कळलं पाहिजे. यासाठी या कचरा कुंड्या या ठिकाणी उपलब्ध केलेल्या आहेत. त्यामुळे आपल्याला शाळा इतकी स्वच्छ आणि सुंदर दिसते. पहा, या अशा पद्धतीची शाळा आपल्याला बघायला मिळेल. आता सगळ्यात खास आकर्षणाची बाब या शाळेची आपण पाहणार आहोत ते म्हणजे या ठिकाणची ही सुंदर अशी रोपवाटिका आहे. आबा, किती सुंदर अशी ही रोपवाटिका आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. अतिशय शाळेच्या चारी बाजूनं छोटे छोटे फुलांचे रंगीबेरंगी झाडं, सुंदर अशी रोपवाटिका या शाळेने जोपासलेली आहे. आणि विशेष म्हणजे वरचा भाग जर आपण पाहिला शाळेचा तर अशा छोट्या छोट्या कुंड्या आहेत पहा. असे एकूण दोनशे कुंड्या आहेत या शाळेमध्ये लावलेल्या. या अशा दोनशे प्रकारच्या कुंड्या आणि त्याची जोपासना सुद्धा ही शाळा करते. चला तर आपण आता एका वर्ग खोलीत जाऊन पाहूया ही नेमकी वर्ग खोली आहे कशी. आबा बाबा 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 बाबा. Good morning, thank you, sit down. कितवीचा वर्ग आहे मुलांना आपला? हा आहे पहिलीचा वर्ग आणि या ठिकाणची पाहू शकतो आपण विद्यार्थी संख्या कशा पद्धतीची आहे आणि आपण हा आतून वर्ग सुद्धा पाहत आहोत. पहा, हे अशा पद्धतीचा वर्ग आतून रंगवलेला आहे. अरे बापरे, पहा विद्यार्थ्यांना कोणत्या बाबी लागणार आहेत या सर्व बाबींचा विचार करून आतून हा वर्ग या ठिकाणी आपल्याला रंगवलेला दिसत आहे. रंगरंगोटी वर्गाची पाहून चकित होते माणूस तर का. आणि हा एकच वर्ग नाही तर या शाळेचा प्रत्येक वर्ग खोली आपल्याला अशाच पद्धतीने दिसणार आहे. वरी आपण पाहू शकतो पहा, दोन दोन सिलिंग फॅन आपल्याला या ठिकाणी दिसत आहे आणि या प्रत्येक वर्ग खोलीत आहे. त्यासोबतच विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिकण्यासाठी प्रत्येक वर्गात हा टीव्हीचा संच आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. पहा, या विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी आपल्याला कोणकोणत्या बाबी लागणार आहेत या सर्व बाबींचं पुरेपूर लक्ष देऊन या शाळेने याची सगळी उपाययोजना आपल्याला या ठिकाणी केलेली दिसत आहे. पहा, अतिशय सुंदर आणि मनमोहक अशी ही वर्ग खोली आहे. अशा ठिकाणी विद्यार्थी जर शिकायला असेल तर का गुणवत्ता वाढणार नाही बरं विद्यार्थ्याची? आता मला सांगा, हा पहिलीचा वर्ग आहे आणि पहिलीचा हा वर्ग खोली अशा पद्धतीची आहे आणि या सरांचं शिकवणं चालू आहे. पहा, पहिला अवकार, पहिला अवकार आणि दुसरा अवकार हे वार्षिक नियोजनाच्या पद्धतीने सरांचं शिकवणं चालू आहे.
पहिला उकार आणि दुसरा उकार. वार्षिक.
म्हणजे ज्या काळात जी गोष्ट शिकवली पाहिजे त्याचं अतिशय योग्य पद्धतीने नियोजन या वर्गात शाळेमध्ये असतं. आणि हा पहिलीचा वर्ग पाहूया. आणि आता या पहिलीच्या वर्गातला एक विद्यार्थी आहे, त्या विद्यार्थ्याची गुणवत्ता नेमकी आहे कशी हे आपल्याला आता बघायची आहे. हा पहिलीचा विद्यार्थी आहे शौर्य किरकिरे. तर हा पहिलीला आलेला विद्यार्थी आहे आणि पहिलीला पहिलीची शाळा चालू होऊन आता जास्तीत जास्त मला वाटतं दीड ते पावणे दोन महिने झाले. एवढ्या कालावधीमध्ये ह्या विद्यार्थी मराठीचं एकदम उत्तम पद्धतीनं वाचन करतोय. तर बघूया आपण तो वाचन करतोय का तो. वासौर्य
हम्म.
घरठे, रवी, बदक, घर, वार, बरणी, घार, गरम, बगरा, घास, रजई, बकरी, घेवडा, सरबत, बटाटा.
हम्म. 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 काना मात्रा वेलांटी प्रत्येक शब्द तो वाचत आहे. अ, पन्नास दिवसामध्ये मागील तो पंधरा दिवसापासून वाचन करत आहे तो. आणि या शौर्यसारखे आणखीन एक पाच ते सात मुलं आणि मुली हे काना, पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी, अ, एक मात्रा, दोन मात्रे, पहिला उकार, दुसरा उकार, हे सगळे छोटे छोटे शब्द अ, चार अक्षरांची, तीन अक्षरांची, दोन अक्षरांची अगदी मागील दहा ते पंधरा दिवसापासून वाचत आहे.
शाळेला जवळून पाहत आहोत. पहा, आता हे शाळेचा सगळ्यात महत्वाचा भाग म्हणजे शाळेची इमारत आपण जवळून पाहत आहोत. पहा, आणि या शाळेच्या बोलक्या भिंती सुद्धा पाहत आहोत. शाळेची रंगरंगोटी विद्यार्थ्यांसाठी, विद्यार्थ्यांचं शाळेत मन लागलं पाहिजे यासाठी आपण खालचं त्यांचा वरांडा सुद्धा पाहत आहोत. पहा, स्टाईलच्या फरशा बसवलेल्या आहेत. अशा ठिकाणी विद्यार्थी जर शिकायला असतील तर का मला मुलांचं लक्ष लागणार नाही शिकण्यामध्ये. आता पहा, हा एक वर्ग आहे आणि या वर्गाची रंगरंगोटी सुद्धा चालू आहे आपल्याला. अशा पद्धतीची रंगरंगोटी आपल्याला या वर्गातून बघायला मिळत आहे. पहा, शाळा विद्यार्थ्यांना काय आवश्यक आहे या सर्व बाबीकडे शाळांचं लक्ष असतं. हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आपण शाळेचे बोलक्या भिंती बघत आहोत पहा, आणि शाळेत बसवलेल्या सुंदर अशा फरशा आणि शाळेचं सुंदरता आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. पहा, बाजूला कुंड्या आहेत, सुंदर अशा फरशा आहेत. या शाळेची एकूण विद्यार्थी संख्या दोनशे पंच्याहत्तर विद्यार्थी संख्या आहे या जिल्हा परिषद शाळेची. अशा संख्या पाहणं काही ठिकाणी दुर्मिळ झालेलं आहे, परंतु या शाळेमध्ये दोनशे पंच्याहत्तर विद्यार्थी शिकत आहेत. आपले शिक्षक आहेत एवढे सुंदर पेंटिंग करणारे, चित्र तयार करणारे आणि त्यांचं इतकं सुंदर अक्षर आहे. ज्या शाळेतले शिक्षकांचे अक्षर इतके सुंदर असतील त्या ठिकाणचे विद्यार्थी का हुशार बनणार नाहीत बरे? आपण आणखी एका वर्ग खोलीत जात आहोत. पहा, या वर्ग खोल्यांचं खास वैशिष्ट्य म्हणजे या शाळेनं प्रत्येक वर्ग खोलीला एक विशेष काहीतरी नाव दिलेलं आहे. आता या वर्ग खोलीचं नाव आहे पुरंदर आणि तो वर्ग आपण पाहूया. अरे बापरे, तुम्हाला मगाशी सांगितलं तुम्ही पहिलीचा वर्ग जसा आहे तसा हा प्रत्येक वर्ग अशा पद्धतीने रंगवलेला आहे. आतून आपण वर्ग पाहू शकतो. पहा किती सुंदर हा वर्ग आपल्याला बघायला मिळत आहे. कशा आकर्षक पद्धतीची रंगरंगोटी या ठिकाणी बघायला तयार केलेली आहे. समोर प्रोजेक्टर साठी सुद्धा एक भिंत तयार केलेली आहे विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षण देण्यासाठीची. असा अतिशय सुंदर असा वर्ग आपण या ठिकाणी पाहत आहोत. आता आपण आलेलो आहेत पहा एक खास गोष्टीकडे. एक खास गोष्ट म्हणजे काय आहे तर या शाळेने विद्यार्थ्याच्या आरोग्याकडे लक्ष देण्यासाठी या ठिकाणी शुद्ध पिण्याचं पाण्याची उपाययोजना केलेली आहे. त्यासाठी या शाळेनं भरपूर असा मोठा वॉटर प्लांट या ठिकाणी बसवलेला आहे. पहा आपण आता हा वॉटर प्लांट पाहत आहोत. पहा स्वतंत्र मशिनरी या शाळेने या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे. हे लोकसहभागातून झालेलं आहे, परंतु विद्यार्थ्याच्या आरोग्याकडे लक्ष देण्यासाठी आपल्याला काय करता येईल यासाठी या शाळेने घातलेलं हे लक्ष आणि त्यात दिसणार आपल्याला हे वॉटर प्लांट. त्यासाठी सगळ्यात महत्वाचं म्हणजे पहा या ठिकाणी विद्यार्थ्याला थंड सुद्धा पाणी मिळते पिण्यासाठी. आरोचा प्लांट तर आहेच, परंतु या ठिकाणी त्यांनी एक चिलर सुद्धा बसवलेलं आहे की विद्यार्थ्यांना उन्हाळा असो किंवा कुठला ऋतू असो विद्यार्थ्यांना शुद्ध आणि थंड पाणी प्यायला मिळालं पाहिजे. आणि त्याला चिटकूनच स्वतंत्र असं या ठिकाणी आपल्याला किचन शेड सुद्धा दिसत आहे. विद्यार्थ्यांचा शालेय पोषण आहार ज्या मार्फत केला जातो असं स्वच्छ आणि सुंदर किचन शेड आपण या ठिकाणी पाहत आहोत. पहा त्या ठिकाणी पाहू शकतो आपण. पहा हँड वॉश स्टेशन. पहा बऱ्याच ठिकाणी या बाबी दुर्मिळ राहतात आपल्याला बघण्यासाठी. आणि हे एखादी इंग्लिश स्कूल नाही किंवा कॉन्व्हेंट स्कूल नाही, ही आपली जिल्हा परिषदची शाळा आहे. हँडवॉश स्टेशन साठी तुम्हाला दिसत असेल दोन दोन टाक्या लावल्या आहेत विद्यार्थ्यांना, म्हणजे पाण्याची कमी पडली नाही पाहिजे, विद्यार्थ्यांना स्वच्छतेचं महत्व कळालं पाहिजे. आणि त्याच्या बाजूला त्या सूचना सुद्धा दिलेल्या आहेत. पहा हात धुण्याच्या पद्धती कशा आहेत, या सर्व बाबीचं पुरेपूर पालन या शाळेने आपल्याला या ठिकाणी केलेलं दिसत आहे. अशा तर आपण आणखी एका नवीन वर्ग खोलीत आलेलो आहोत. ही वर्ग खोली नेमकी काय आहे ते आपल्याला बघायचं आहे. ही आहे या शाळेची प्रयोगशाळा. अरे बापरे, हे आपण आतून या शाळेची प्रयोगशाळा पाहत आहोत. पहा विद्यार्थ्यांना प्रयोग करण्यासाठी विज्ञानाचे प्रयोग असतील, भौतिक विषयावरचे प्रयोग असतील, अशा सर्व बाबी विद्यार्थ्यांना आतापासूनच शिकायला भेटल्या पाहिजे. प्रयोग नेमके कसे असतात, का करायचे असतात, कशा पद्धतीने करायचे असतात, त्यासाठी लागणारं सर्व काही साहित्य या शाळेने या ठिकाणी
केलेलं आहे, जेणेकरून विद्यार्थ्याला कुठल्याही पद्धतीचे प्रयोग करताना कुठली अडचण आली नाही पाहिजे. असं सर्व काही साहित्य आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. पहा, ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना भौतिक प्रयोग असतील, वैज्ञानिक प्रयोग असतील किंवा इतर कुठल्याही पद्धतीचे प्रयोग असतील, असे सर्व काही इन्स्ट्रुमेंट या शाळेने या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहे, ज्याचा विद्यार्थ्यांना भविष्यात नक्कीच फायदा होणार आहे. आता आपण या शाळेची कॅम्प्युटर लॅब पाहत आहोत. पहा, या शाळेनं विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थी आपला येणाऱ्या युगा स्पर्धेच्या युगात कुठंच पाठीमागे राहिला नाही पाहिजे, यासाठी या शाळेने या ठिकाणी कॅम्प्युटर लॅब सुद्धा तयार केली.
या शाळेला नुकताच लोकसहभागातून एकूण चौदा कॅमेरे या शाळेला भेटलेले आहेत आणि या शाळेनं प्रत्येक वर्ग खोलीत हे सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले आहेत. विशेष म्हणजे या सर्वच मॉनिटरिंग कार्यालयामधून होतं, शाळेच्या ऑफिसमधून या सर्व सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं ऑपरेटिंग होतं आणि ही शाळा सीसीटीव्ही निगराणीमध्ये आहे. ही सगळ्यात महत्वाची बाब आहे. आपण पाहू शकतो पहा, या शाळेचे सीसीटीव्हीचे मॉनिटरिंग या ऑफिसमधून केलं जाते. पहा, प्रत्येक वर्ग खोलीमध्ये एक कॅमेरा आहे आणि त्या वर्ग खोलीमध्ये विद्यार्थी कोणतं काम करतो, काय करतोय, अभ्यास करतोय का खोडी करतोय, कोणत्या वर्गातले शिक्षक शिक्षण देत आहेत की नुसते बसलेले आहेत, या सर्व बाबीवर लक्ष देण्याचं काम या ठिकाणून हे मुख्याध्यापक करत असतात. हे आपल्या गावचे ग्रामस्थ आहेत, माजी सरपंच आहेत दत्तात्रेय गायकवाड, यांनाच आपण विचारूया या शाळेबद्दल त्यांना काय वाटतं, त्यांच्या गावची शाळा आहे कशी, या शाळेची जी सुधारणा झाली यासाठी त्यांचं आणि त्यांच्या गावकऱ्यांचं सहकार्य कशा पद्धतीने लाभलेलं आहे, त्यांच्याकडूनच आपण दोन शब्द ऐकून घेऊया. नमस्कार सर, काय सांगता येईल सर शाळेबद्दल?
नमस्कार.
आपली शाळा खूप सुंदर आहे, स्वच्छ आहे आणि मुख्यमंत्री माझी शाळा स्वच्छ शाळा या अभियानामध्ये आपल्या शाळेनं तालुक्यातून पहिला क्रमांक मिळवलेला आहे, तर यासाठी तुमच्या कशा पद्धतीचे प्रयत्न राहिलेले आहेत सर, तुम्हाला काय वाटतं, काय सांगता येईल शाळेच्या संदर्भामध्ये सर?
तर आमच्या शाळेमध्ये सर्व गावकऱ्यांचं सहकार्य, त्याच्यानंतर मुख्याध्यापक मुख्याध्यापकांचं सहकार्य मिळून सहकार्य केलेले आणि माझी शाळा मुख्यमंत्री शाळा यामध्ये आमच्या अ, शाळेचा आमची शाळा आलेली आहे आणि सर्व गावकऱ्यांचं लक्ष त्याच्यामध्ये ग्रामपंचायत सदस्य आले, सरपंच आले, उपसरपंच आले, सोसायटी आली, सगळे ग्रामस्थ आणि त्यांचं सगळे सहकार्य आहे.
अच्छा. अच्छा, नक्कीच तुमच्या सहकार्यामुळे ही शाळा अशी बनवू शकलेली आहे आणि नक्कीच येणाऱ्या काळात सुद्धा आपली शाळा असेच नावलौकिक करत राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद सर. आता आपण या शाळेच्या कार्यालयाकडे जात आहोत. पहा, मुख्यमंत्री माझी शाळा स्वच्छ शाळा अभियानामध्ये या शाळेनं प्रथम क्रमांक मिळवलेला आहे आणि ज्या शाळेचा आतापर्यंत आपण माहिती पाहिलेली आहे, तर या शाळेचं नेमकं कार्यालय आहे कसं ते आपल्याला आता बघायचं आहे. तर आपण या कार्यालयाच्याकडे जात आहोत आणि सुरुवातच पाहत आहोत. पहा, दोन्ही दोतर्फा वेगवेगळ्या पद्धतीच्या कुंड्या लावून या शाळेनं ऑफिस कार्यालयाकडे येण्याचा मार्ग तयार केलेला आहे आणि हे आपण आता कार्यालय आहे आणि या कार्यालयाला त्यांनी विशेष म्हणजे रायगड हे नाव सुद्धा दिलेलं आहे. पहा, तर आता आपण बघणार आहोत की या गावचं शाळेचं कार्यालय कशा पद्धतीचं आहे. चला तर आपण या कार्यालयामध्ये प्रवेश करत आहोत आणि आपण याला आतून कार्यालय कशा पद्धतीचं आहे ते बघायचं आहे. अरे बापरे, अतिशय सुंदर असं हे रेणापूर या ठिकाणच्या जिल्हा परिषद शाळेचं कार्यालय आपण पाहत आहोत. सुसज्ज असं कार्यालय आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे आणि शाळा कार्यालयामध्ये वरचा भाग आपण पाहत आहोत, सर्व महापुरुषांचे फोटो या शाळेने या ठिकाणी लावलेले दिसत आहेत आपल्याला. आणि हे एखादं मोठं कार्यालय किंवा एखादं तहसीलचं कार्यालय नाही, हे जिल्हा परिषद शाळेचं कार्यालय. आणि या ठिकाणी अ ग्रामस्थांच्या किंवा पालकांच्या ज्या अडचणी असतील या ठिकाणी येऊन सोडवल्या जातात. आणि या शाळेमध्ये सर्व कार्यरत असणारे शिक्षक वृंद आहेत, नऊ नऊ जणांचा हा सर्व काही स्टाफ आहे आणि हे शाळेचे मुख्याध्यापक आहेत माननीय किरवले सर. तर आता त्यांनाच आपण विचारूया या शाळेच्या संदर्भामध्ये त्यांची शाळा कशा पद्धतीची आहे, त्यांनी शाळेला अशी स्वच्छ आणि सुंदर आणि मुख्यमंत्री माझी शाळा स्वच्छ शाळा या अभियानामध्ये बक्षीस मिळवलेलं आहे, तर त्यासाठी त्यांनी आणि त्यांच्या सहकार्याने आणि गावकऱ्यांनी कोणकोणत्या पद्धतीचे प्रयत्न केलेले आहेत ते आपण आता त्यांनाच विचारूया.
नमस्कार, मी या शाळेचा मुख्याध्यापक किरवले सर. मी ज्यावेळेस या शाळेमध्ये बदलून आलोय, माझी प्रथम नेमणूक ह्या शाळेमध्ये झालेली आहे बघा तेवीस सहा दोन हजार बावीस रोजी. ज्यावेळेस मी या शाळेमध्ये आलेलो होतो त्यावेळेस शाळेत कुठल्याच प्रकारच्या सुविधा नव्हत्या असं म्हणायचं नाही, होत्या सुविधा, पण करण्यासारखं भरपूर काही होतं. तेव्हा आम्ही माझ्या सहकारी बांधवांच्या मदतीने बरंच काही करण्याचं ठरवलं. त्यांना त्यांच्या कानावर घातल्यानंतर आम्ही एकत्र येऊन एक क्रायटेरिया ठरवला आणि त्यानंतर आम्ही जी व्यवस्थापन समिती आहे आम्ही त्या व्यवस्थापन समितीला विश्वासात घेऊन आणि माझे सहकारी जे आहेत त्या सहकार्याच्या मदतीने आम्ही सर्वांनी मिळून शाळेमध्ये खूप काही कायापालट घडवून आणला आणि त्यामध्ये आमची शाळा ही मुख्यमंत्री माझी शाळा, मुख्यमंत्री स्वच्छ शाळा ह्या अभियानामध्ये तालुक्यामधून प्रथम क्रमांकाने आली. ज्या काही सुविधा ह्या आमच्या शाळेमध्ये झालेल्या आहेत ह्या सुविधा सुविधेसाठी आम्हाला गावकऱ्यांनी सगळ्यात जास्त महत्व म्हणजे मदत केली आणि त्यांच्या सहकार्यांनी आम्ही सर्व काही आतापर्यंत ही जी शाळेची वाटचाल आहे ती चांगल्या प्रकारे तयार म्हणजे चालू आहे. यापुढेही आमची अशीच वाटचाल चालू राहील आणि शाळेमध्ये विद्यार्थ्यांना केंद्रित विद्यार्थी केंद्रित शिक्षण दिलं जातं. विद्यार्थ्यांना जे काही त्यांचा सर्वांगीण विकास व्हायला पाहिजे त्या पद्धतीने आम्ही सगळेजण विचार करून तशा पद्धतीचं शिक्षण आम्ही मुलांना देतोय.
हे शाळेचे सहशिका सहशिक्षक आहेत माननीय डोंगरे सर. आता यांनाच आपण अ, शाळेच्या संदर्भामधली माहिती विचारूया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमची शाळा खूपच सुंदर आहे सर, आकर्षक शाळा आहे. शाळा तयार करण्यासाठी, अ, स्वच्छ आणि सुंदर बनवण्यासाठी आपलं कोणत्या पद्धतीचे योगदान आहे सर? आपण कोणकोणत्या पद्धतीचे प्रयत्न केलेले आहेत सर? त्याबद्दल काय सांगता येईल सर आपल्याला?
अ, नमस्कार. सर्वप्रथम अ, अर्जुनजी, मी तुमचं मनापासून अ, अभिनंदन अ, करतो आणि आभार व्यक्त करतो, कारण अ, आजचं हे जे युग आहे हे सोशल मीडियाचं युग आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून ग्रामीण भागातल्या आमच्या शाळेला तुम्ही आज अ, शहरी भागापर्यंत किंवा पूर्ण महाराष्ट्र भारतभर या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण पोहोचवत आहात. त्याबद्दल मी सर्वप्रथम आमच्या या सर्व सहकारी बांधवांच्या आणि ग्रामस्थांच्या वतीनं मी तुमचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि मला सांगायला आनंद वाटेल की हे आमचं जे छोटंसं ग्रामीण भागातलं हे जे गाव आहे, ही जी शाळा आहे, या गावाची एक जिल्ह्यामध्ये एक वेगळी ओळख आहे की जिल्ह्यातलं सर्वाधिक नोकरदाराचं गाव म्हणून या रेणापूरची ओळख आहे. आणि सर्वाधिक सुशिक्षिताचं गाव असल्यामुळं या अर्थातच या गावातले लोक शैक्षणिकदृष्ट्या चांगल्या पद्धतीचे शिक्षण घेतलेला पालकवर्ग आम्हाला लाभला, हे एक आमचं भाग्य आहे. आणि शाळेच्या ज्या दोन बाबी असतात, एक भौतिक सुविधा आणि एक दुसरी जी असते ते एक शैक्षणिक गुणवत्ता, या दोन्ही बाबीवर आमचे मुख्याध्यापकांच्या मार्गदर्शनाखाली, शालेय व्यवस्थापन समितीच्या मार्गदर्शनाखाली आमचे सर्व सहकारी बांधव या ठिकाणी खूप छान पद्धतीने काम करतात. सर्वप्रथम मी शाळेच्या भौतिक सुविधेबद्दल तुम्हाला सांगेन की मागील दोन वर्षामध्ये गावातील तरुणांच्या माध्यमातून, गावातील ग्रामस्थांच्या पालकांच्या माध्यमातून, ग्रामपंचायतच्या माध्यमातून, सर्व लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून शाळेच्या सर्व भौतिक सुविधा आज शंभर टक्के परिपूर्ण ग्रामस्थांनी, पालकांनी केलेल्या आहेत. यामध्ये सांगायचं झालं तर शाळेसाठी लागणारा जो पाण्याचा सोर्स आहे ते एक पालकांच्या मदतीतून शाळेमध्ये बोर घेऊन पाण्याचा प्रश्न मार्गी लावला. विद्यार्थ्यांना पिण्यासाठी स्वच्छ पाणी असावं म्हणून एक आरो प्लांट शाळेमध्ये बसवलेला आहे. ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्याचं मेंटेनन्स आम्ही या ठिकाणी ठेवतो आणि विद्यार्थ्यांना स्वच्छ पा-, पिण्याची पाण्याची व्यवस्था या ठिकाणी केली आहे. गावातल्या तरुणांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शाळेमध्ये जवळपास एक पाचशे ते सातशे झाडं या ठिकाणी शाळेमध्ये लावलेली आहेत. शाळा मुलांच्या माध्यमातून त्याचं सुंदर पद्धतीने संगोपन करते. शाळेमध्ये जवळपास दीडशे ते दोनशे कुंड्या विद्यार्थ्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी शाळेची शोभा वाढवत आहेत. त्याचबरोबर जर सांगायचं झालं तर शाळेची जी रंगरंगोटी आहे, लोकांच्या सहकार्यातून, पालकांच्या सहकार्यातून शाळेची अंतर्गत आणि बाह्य रंगरंगोटी ही एक चांगल्या स्वरूपाची करून आकर्षक अशी रंगरंगोटी जर आपण पाहिली तर ही शाळा जिल्हा परिषदेची शाळा नाही तर एखाद्या मेट्रो सिटीतील सुंदर अशी एखादी नामांकित इंग्लिश स्कूल असल्यासारखी ही शाळेची आकर्षक रंगरंगोटी आणि भौतिक सुविधा या ठिकाणी आम्ही निर्माण केलेल्या आहेत. प्रत्येक वर्गामध्ये दोन दोन फॅन बसवलेले आहेत. अँड्रॉइड स्मार्ट एलईडी, मला आनंद वाटेल ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्हाला एक अँड्रॉइड एलईडी प्राप्त झाला. गावातील अ, पालकांच्या माध्यमातून अँड्रॉइड एलईडी आम्हाला प्राप्त झालेले आहेत. परभणी येथील एक कृषी विद्यापीठाचे एक दीपक कशाळकर इंजिनियर यांनी सुद्धा या शाळेच्या भौतिक सुविधा आणि गुणवत्ता पाहून दोन अँड्रॉइड एलईडी दिलेले आहेत. प्रत्येक वर्ग हा डिजिटल झालेला आहे. नुकतंच चौदा सीसीटीव्ही कॅमेरे प्रत्येक वर्गामध्ये आणि बाहेर बसून शाळा ही सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या निगराणामध्ये चालते आहे. अ, खऱ्या अर्थाने ह्या झाल्या शाळेच्या भौतिक बाबी. पण शाळेच्या भौतिक गरजा सुधारल्या किंवा भौतिक बाबीमध्ये विकास झाला म्हणजे शाळा सुधारली असं अर्थात होत नाही. निश्चितच शाळेचा विद्यार्थ्यांची गुणवत्ता हीच शाळेचा खरा आलेख आलेख असते. तर आमचे सर्व सहकारी बांधव आमच्या मुख्याध्यापकाच्या मार्गदर्शनाखाली स- वर्गामध्ये सुंदर पद्धतीने अध्यापनाचं काम करतात. अ, शाळेमध्ये वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेचं आयोजन ही शाळा करते. मला सांगावंसं वाटेल की मागच्या वर्षी एम टी एस परीक्षा असेल, अ, प्रज्ञाशोध परीक्षा असेल, ऑलिम्पियाड परीक्षा असेल, श्रेया परीक्षा असेल, या परीक्षेमध्ये स्पर्धा परीक्षेमध्ये आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी एक नेत्रदीपक अ, कामगिरी करून चांगले गुण प्राप्त केलेले आहेत. स्कॉलरशिप परीक्षा असेल, नवोदय असेल, याही मध्ये आमचे विद्यार्थी यांचे रेग्युलर क्लास चालू असतात. तसेच तालुकास्तरीय उत्कृष्ट बालवाचक स्पर्धेमध्ये आमच्या शाळेचे विद्यार्थी प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाचे तालुक्यामध्ये आलेले आहेत. अ, मी ज्ञानी होणार ही जी राज्यस्तरीय परीक्षा आहे, याही राज्यस्तरीय परीक्षेमध्ये आमच्या शाळेचे विद्यार्थी राज्यावर चांगल्या पद्धतीची अ, चमक आमच्या विद्यार्थ्यांनी दाखवलेली आहे. दुसरी एक बाब, विद्यार्थी हे अ, बौद्धिकदृष्ट्याच अ, सक्षम अ, असलाच पाहिजे, त्याचबरोबर त्याच्या अंगामधल्या ज्या कला आहेत त्याही जोपासण्याचं काम आमची शाळा करते. मागच्या वर्षी तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी पाथरी तालुक्याचं प्रतिनिधित्व उंच उडी या खेळामध्ये पाथरी तालुक्यातून प्रथम व द्वितीय क्रमांकात मिळवून जिल्ह्यावर आमच्या शाळेचे विद्यार्थी पोहोचलेले आहेत. म्हणजे गुणवत्ता असेल, विविध कलागुण असतील, शाळेच्या भौतिक सुविधा असतील, या सर्व बाबीमध्ये आमची शाळा ही चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी नेत्रदीपक कामगिरी करते. म्हणूनच आमच्या शाळेची दखल महाराष्ट्र शासनाने घेतली आणि महाराष्ट्र शासनाचा माझी शाळा स्वच्छ सुंदर शाळा या अभियानामध्ये मागील वर्षी आमच्या शाळेनं तालुक्यातून सर्वप्रथम क्रमांक मिळवून तीन लक्ष रुपयाचं पारितोषिक आमच्या शाळेने मिळवलेलं आहे. या शासकीय मिळालेल्या अनुदानातून, पालकांच्या सहकार्यातून, लोकप्रतिनिधीच्या सहकार्यातून, ग्रामपंचायतीच्या सहकार्यातून आज ही आमची शाळा चांगल्या पद्धतीची वाटचाल करत आहे. नुकताच मागील महिन्यामध्ये एक लाख रुपये लोकवर्गणी गोळा करून विद्यार्थ्यांना इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यासारखा स्पोर्ट ड्रेस, अतिशय सुंदर आकर्षक स्पोर्ट ड्रेस हा पालकांच्या सहकार्यातून आम्ही या ठिकाणी वितरित केलेला आहे. अशा अनेक बाबीवर आमची शाळा या ठिकाणी काम करते. तर निश्चित आपल्या माध्यमातून आमच्या शाळेची शाळेतील वेगवेगळे उपक्रम, आमच्या शाळेतील या सर्व काही ज्या बाबी आहेत त्या तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर पोहोचवत आहात. त्याबद्दल पुनश्च एकदा मी शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, आमचे विद्यार्थी आणि गावातील लोकप्रतिनिधी, ग्रामपंचायत, शालेय व्यवस्थापन समिती सर्वांच्या वतीनं मी सोशल मीडियाचे प्रतिनिधी म्हणून आपल्या या ठिकाणी पुनश्च एकदा मनापासून ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर, खूप खूप अभिनंदन सर तुमच्या शाळेबद्दल. तुम्ही शाळा अशा पद्धतीने तयार केलेली आहे सर. माझा दुसरा एक प्रश्न होता सर की येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद शाळेकडे अं, लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन बदलत चाललेला आहे. बऱ्याच ठिकाणच्या जिल्हा परिषद शाळा आपल्या बंद पडत आहेत. लोकांच्या मनामध्ये एक प्रश्न तयार झालेला आहे काही ठिकाणी की जिल्हा परिषद शाळेमध्ये गुणवत्ताच राहिलेली नाही. तर अं, या जिल्हा परिषद शाळा तुमच्या शाळेसारख्याच अविरतपणे चालू राहिल्या पाहिजे, टिकून राहिल्या पाहिजे. यासाठी इतर शाळेला किंवा पालकांना आपल्याला काय संदेश देता येईल सर?
अ, अतिशय सुंदर असा प्रश्न तुम्ही विचारलेला आहे. शाळा ह्या जिल्हा परिषदेच्या दिवसेंदिवस ओस पडत चाललेल्या आहेत. याच्या पाठीमागं अ, मी असं म्हणेन की अ, काही अंशी पालकांची अ, असणारी जी उदासीनता आहे आणि शहरी भागातल्या इंग्लिश मिडियमच्या शाळेकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे, यामुळं कदाचित जिल्हा परिषदेच्या शाळेकडे थोडंसं अ, दुर्दैवानं दुर्लक्ष दिल्या जात असल्यामुळं काही ठिकाणी अशी परिस्थिती आहे. पण आज अभिमानानं सांगावंसं वाटेल की प्रत्येक गावातली जिल्हा परिषद शाळा ही खूप सक्षमपणे अ, संस्था असतील, इंग्लिश स्कूल असतील, यांना चांगल्या पद्धतीनं अ, शाळा ह्या आमच्या जिल्हा परिषदच्या उभा राहत आहेत. मी पालकांना आपल्या माध्यमातून एकच संदेश देईन की ज्या भौतिक सुविधा असतील किंवा शैक्षणिक लागणाऱ्या आवश्यक गोष्टी असतील, ह्या पालकांच्याच सहकार्यातून उभा राहतात. म्हणून जेव्हा पालक खंबीरपणे पुढे येईल आणि माझं लेकरू या शाळेमध्ये शिकतंय, ज्या पद्धतीनं एखाद्या देवालयाकडे बघण्याचा दृष्टिकोन पालकांचा असतो, तसा दृष्टिकोन जेव्हा विद्यालयाकडे बघण्याचा होईल, तेव्हा निश्चितच जिल्हा परिषदेच्या शाळा ही बंद न पडता अभिमानानं आदर्श घेण्यासारख्या उभ्या राहतील. म्हणून मी पालकांना एवढंच म्हणेन की तुमची लेकरं ज्या शाळेमध्ये शिकतात त्या शाळेकडे तुम्ही स्वतः गांभीर्याने लक्ष द्यायला सुरुवात करा. निश्चित प्रत्येक गावागावची शाळा ही चांगल्या पद्धतीनं उभा राहिल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच सर, तुम्ही हा दिलेला मोलाचा संदेश, जो की जसे लोक देवालयाकडे पाहतात तसंच लोकांनी विद्यालयाकडे पाहिलं पाहिजे, या सर्व बाबीची लोक दखल घेतील, संदेशाचं पालन करतील किंवा अंमलात आणतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आपली शाळा जशी तालुक्यातून पहिली आलेली आहे त्याच पद्धतीनं जिल्ह्यातून पहिली येईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद.